गेल्या 45 वर्षापासून ठाण्याच्या दुर्गेश्वरीचा नवरात्र उत्सव हा महाराष्ट्रात प्रचलित आहे. या नवरात्र उत्सवाला धार्मिक आणि राजकीय महत्त्व आहे, कारण हा नवरात्र उत्सव दिवंगत आनंद दिघेंनी सुरू केलाय. दिघेंना देवीचा साक्षात्कार झाला होता, ते देवीचे उपासक होते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे हे दोघंही खास आनंद दिघेंच्या या नवरात्रोत्सवाला हजेरी लावायचे. मीनाताई स्वतः दुर्गेश्वरी देवीची ओटी भरायच्या, बाळासाहेबांच्या हातून आरती व्हायची. ही मोठी परंपरा आणि राजकीय महत्त्व या ठाण्याच्या नवरात्रोत्सवाचं आहे. मात्र तो नवरात्रोत्सव कसा सुरू झाला, त्या मूर्तीचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. ठाण्याच्या टेंभी नाका इथलं प्रसिद्ध धर्मवीर आनंद दिघे यांचा नवरात्रोत्सव यंदा अधिक भव्य आणि विशेष असणार आहे. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्था आयोजित या उत्सवात यंदा दक्षिण भारतातील बृहदेश्वर मंदिर आणि उत्तर भारतातील चारधाम यांचा देखावा साकारण्यात येणार असून भाविकांना दोन्ही तीर्थक्षेत्रांचं दर्शन एकाच ठिकाणी घेण्याची अद्वितीय संधी या निमित्तानं मिळतीये. मात्र या उत्सवाची नेमकी सुरुवात कधीपासून झाली, त्या उत्सवाचं महत्त्व काय आहे, हे सगळं समजून घेऊयात. आनंद दिघे यांच्या नवरात्रोत्सवामागचा नेमका इतिहास काय, तर 1978ला शिवसेना नेते आनंद दिघेंनी टेंभी नाका या ठिकाणी या नवरात्र उत्सवाला सुरुवात केली. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेकडून हा उत्सव आयोजित केला जातो. इथल्या देवीच्या मूर्तीचं देखील एक वैशिष्ट्य आहे. आनंद दिघे यांना झालेल्या देवीच्या साक्षात्काराची त्यांनी तशीच्या तशी मूर्ती बनवून घेतली. तीच आणि तशीच मूर्ती आजतागायत घडवली जाते. त्यानंतर थोड्या काळात हा उत्सव ठाणे शहरापुरता मर्यादित न राहता संपूर्ण राज्यभर प्रसिद्ध झाला. दुर्गेश्वरी देवीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक येतात. या देवीला टेंभी नाक्याची देवी किंवा दुर्गेश्वरी म्हणूनही संबोधलं जातं. यावर्षी देवीची स्थापना मंदिराचे डेकोरेशन बनवून करण्यात आली आहे. आनंद दिघे हे देवीची 9 दिवस श्रद्धेनं उपासना करायचे. हळूहळू टेंभी नाक्यावरील हा नवरात्र उत्सव ठाण्यात आणि ठाण्याच्या बाहेर देखील ख्याती मिळवू लागला. अगदी बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री, आमदार, खासदार, महापौर हे अनेक वेळा या देवीच्या दर्शनाला येऊन गेलेत. फक्त शिवसेनेचेच नाही तर सर्वपक्षीय महत्त्वाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व या देवीच्या दर्शनाला दरवर्षी येतात. तीच परंपरा पुढे Uddhav Thackeray, राज ठाकरेंनी देखील सुरू ठेवली होती. सुरुवातीला काहीही निर्बंध नसल्याने सकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी गरबा सुरू असायचा. त्यामुळेच लालबागच्या राजाच्या दर्शनाच्या रांगेपेक्षाही जास्त गर्दी या गरब्याला त्यावेळी असायची.
2002ला आनंद दिघेंचं निधन झालं. त्यानंतर ठाण्यातील शिवसेनेच्या नेत्यांनी हा उत्सव सुरू ठेवला. महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टेंभी नाका इथला नवरात्रोत्सवाची परंपरा बंद पडू दिली नाही. त्यामुळे देवीच्या आगमनाला, अष्टमीला आणि विसर्जनाला देखील एकनाथ शिंदे कायमच स्वतः हजर असायचे. शिवसेनेत जेव्हा फूट पडली त्यावर्षी त्यांनी स्वतःचा वेगळा गट स्थापन करून भाजपासोबत सरकार स्थापन केलं. तेव्हाही एकनाथ शिंदेंनी त्याही वेळी ठाण्यातल्या या नवरात्रोत्सवाची परंपरा कायम ठेवली. देवीच्या उत्सवात राजकारण नको असं सांगून rajan vichare यांच्या नेतृत्वातील ठाण्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या देवीच्या दर्शनाला त्यावेळी आले. स्वतः Uddhav Thackeray आणि रश्मी ठाकरे देखील देवीच्या दर्शनाला येऊन गेले. यावर्षी आता नेमकं कोण कोण देवीच्या दर्शनाला येणार आहे ते पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. एकूणच आनंद दिघेंच्या या नवरात्र उत्सवाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.